नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाळलेल्या तुरीपासून तुरीची रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी आणि सरळ ही रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी वाळलेली तुरी घेतलेली आहे. ही तूर मी चांगल्या प्रकारे निवडून घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे. आता या तुरीला आपल्याला 5 ते 6 तास पाणी घालून भिजत ठेवायचे आहे. तुरी चांगल्या प्रकारे फुगली गेलेली पाहिजे. अशा प्रकारे झाकण ठेवून आपण ही तुरी भिजत ठेवणार आहोत. 7 ते 8 तास तुरी ही भिजत ठेवलेली होती. आपण बघू शकता चांगल्या प्रकारे तुरी ही आपली फुगलेली आहे. आता ही फुगलेली तुरी आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला कुकरमध्ये ही तूर घालायची आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी आपल्याला टाकायचे आहे. चवीनुसार वरतून मीठ टाकून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या काढून घ्यायच्या आहे. तूर आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथं तूर मी शिजवून घेतलेली आहे. आपण बघू शकता, आपण हाताने बोटाने ही तूर दाबून बघायची आहे. अशा प्रकारे दाबल्यावरच आपली तूर ही चांगल्या प्रकारे शिजलेली आहे असे आपण समजावे. आता यासाठी आपल्याला ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघणार आहोत. इथं मी शेंगदाणे, मिरच्या, लसण घेतलेले आहे, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तसेच खोबरे देखील मी इथं घेतलेले आहे. आता याचे सर्व वाटण आपल्याला करून घ्यायचे आहे. मिक्सरमधून आपल्याला बारीक पेस्ट काढून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. आपण तुरी शिजवताना देखील मीठ घातलेले होते. पाणी न टाकता सुरुवातीला वाटण करून घ्यायचे आहे आणि पुन्हा पाणी टाकून आपल्याला हे वाटण बारीक करून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये तेल तापून घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर मोहरी जिरे टाकून घ्यायचे आहे. नंतर हे वाटण आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे. तेलामध्ये हे वाटण आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे.
चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. तसेच 1 चमचा इथं धना पावडर मी घालणार आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व परतून घ्यायचे आहे. आपल्या मसाल्याला चांगल्या प्रकारे आता तेल सुटू लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी शिजवलेली तूर घालून घ्यायची आहे आणि या भाजीमध्ये आपल्याला लागल्यास पाणी हे गरम करूनच घालायचे आहे. गरम पाण्यामुळे भाजीला चांगल्या प्रकारची चव येते. आपण आपल्या आवडीनुसार भाजी घट्ट आणि पातळ करू शकतो. भाजीला चांगल्या प्रकारे 5 ते 10 मिनिटं उकळी येऊ द्यायची आहे. वरतून चवीनुसार वरतून आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. 5 मिनिटं भाजी चांगल्या प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली वाळलेल्या तुरीची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. आपण एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. छान प्रकारे आपली तुरीची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी घरी एकदा नक्की बनवून बघा आणि आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.